पुण्याच्या मुळशी पॅटर्नचा थेट पाकिस्तानशी पंगा. नुकताच पुण्यातला कुख्यात गुंड शरद मोहोळ याची दिवसाढवळ्या हत्या झाली आणि पुण्यातला गँगवॉर पुन्हा एकदा छेडला गेला. मुळशी तालुक्याचा हा मुळशी पॅटर्न पुन्हा एकदा डोकं वर काढतोय आणि वादाची ठिणगी पेटवतोय असं दिसतंय. पुण्यातला हा मुळशी पॅटर्न फक्त पुण्यापुरता किंवा मुळशीपुरता मर्यादित नाही, तर पुण्यातला हा मुळशी पॅटर्न पार एका दहशतवाद्याशी भिडला होता. पुण्याच्या मुळशी पॅटर्नची दहशत थेट पाकिस्तानापर्यंत जाते, ती कशी ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी नेहा आणि Infowariच्या या व्हिडिओत तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. शरद मोहोळ यांचा खून झाल्यानंतर त्यांच्या गुन्ह्यांची चर्चा होऊ लागली. अपहरण, हत्या, हत्येचा प्रयत्न असे अनेक छोटे मोठे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. पण हे छोटे मोठे गुन्हे केलेला किंवा खून केलेला शरद मोहोळ यांनी इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेचा सदस्य असलेला मोहम्मद कातील मोहम्मद जफर सिद्दीकी याचा मर्डर केला. न्यायालयात ही केस स्टँड झाली, मात्र पुराव्यांच्या अभावी त्यानंतर ही केस पुढे जाऊ शकली नाही. पुण्यातल्या जर्मन बेकरी बॉम्बस्फोटात देखील कातील सिद्दीकी हा संशयित आरोपी होता. इंडियन मुजाहिद्दीन ह्या दहशतवादी संघटनेकडून त्याने पुण्यातल्या जर्मन बेकरी स्फोटात सहभाग घेतला असा त्याच्यावर आरोप होता. इंडियन मुजाहिद्दीनचा संस्थापक यासीन भाटकळला पंधरा सप्टेंबर दोन हजार तेराला नेपाळच्या सीमेवर अटक केली. यासीन भाटकळला अटक केल्यानंतर कातील सिद्दीकीच्या बॉम्बस्फोट हस्तक्षेपाचे ढीगभर पुरावे मिळाले. इतकंच नाही तर दिल्ली हायकोर्टाबाहेरच्या स्फोटात देखील त्याचा सहभाग होता. यानंतर कॉमनवेल्थ स्पर्धेच्या वेळी स्फोट झाला, त्यात सर्व कांड यानेच केलं होतं. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर स्फोट घडला. या सर्व प्रकरणात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कातील सिद्दीकीचा सहभाग होता किंवा कातील सिद्दीकीनेच हा स्फोट घडवून आणला असे पुरावेत. अशा या भारत विरोधी कारवाई करणाऱ्या कातील सिद्दीकी सारख्या दहशतवाद्याला नुकतंच दहा दिवसांआधी पुण्याच्या येरवडा कारागृहात आणलं होतं. काही दिवसांनंतर त्याला दिल्लीच्या तुरुंगात पाठवलं जाणार होतं. मात्र त्याचवेळी शरद मोहोळ त्या येरवडा कारागृहात होते. लवासा सिटीच्या एका जमिनीच्या वादावरून दासवे गावचे सरपंच शंकर धिंडले यांच्या अपहरणातून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि त्यासाठी शरद मोहोळ हे येरवडा कारागृहात होते. कातील सिद्दीकीच्या कारनाम्यांवरून शरद मोहोळचा शरद मोहोळांच्या डोक्यात काही राजकीय गणितं शिजत होती. त्या दिवशी कातील सिद्दीकीला थोड्या वेळासाठी अंडा सेलच्या बाहेर काढलं. तो साध्या तुरुंगात असताना शरद मोहोळ आणि त्याच्या साथीदार आलोक भालेराव हे त्याच्या जवळ गेले आणि फक्त एकमेकांकडे बघण्याच्या वादांवरून त्यांच्यात वाद सुरू झाला.
आलोक भालेराव यांनी कातील सिद्दीकीचे पाय पकडले आणि शरद मोहोळ यांनी पायजम्याच्या नाड्यानं कातील सिद्दीकीचा गळा आवळून धरला. दोघांच्या ताकदीमुळे आणि इतर कोणाचाही सहभाग नसल्यामुळे कातील सिद्दीकीने आपला जीव सोडला. त्यानंतर त्याला दोरीने बांधून त्यांनी वर टांगलं आणि त्याने गळफास घेतला असं दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र दुसरी बाजू अशी की या घटनेनंतर स्वतः शरद मोहोळ यांनी चंद्रकिरण तायडे या तुरुंग अधिकाऱ्याकडे जाऊन आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. अशा दोन बाजू याविषयी सांगितल्या जातात. मात्र ज्या पायजम्याच्या नाड्यानं त्यांनी कातील सिद्दीकीचा गळा आवळला त्या पायजम्याच्या नाड्याला पेटवून देऊन त्याची राख तुरुंगातल्या शौचालयात फेकली होती. न्यायालयात ही केस स्टँड झाली. मात्र कातील सिद्दीकीच्या सोबत तुरुंगात असलेले सहकैदी बाळा वाघिरे, अकबर मुनीर शेख, रोहिदास चोरगे यांनी आपले जबाब बदलला आणि पुराव्यांच्या अभावी ही केस बंद झाली. यानंतर संपूर्ण दहशतवाद्यांच्या नजरेत शरद मोहोळ याचा दबदबा वाढला. साहजिकच तो दबदबा इतर कैद्यांमध्ये देखील वाढला. पाकिस्तानाकडून चालवल्या जाणाऱ्या दहशतवादी कृत्याला थेट पुण्यातल्या मुळशी तालुक्यातल्या कुख्यात गुंड शरद मोहोळ याने आव्हान देऊन चीत केलं होतं. तेव्हा शरद मोहोळ हे नाव पार पाकिस्तानपर्यंत पोहोचलं. मात्र या घटनेनंतर शरद मोहोळ याची प्रतिमा एक देशभक्त अशी होऊन गेली. भारत विरोधी कारवाया करणाऱ्या एका दहशतवाद्याला शरद मोहोळ यांनी संपवलं म्हणून त्याचं कौतुक होऊ लागलं. एका दहशतवाद्याला संपवलं म्हणून त्याला काही लोकांनी डोक्यावर घेतलं. यातून शरद मोहोळ याच्या राजकारणातल्या प्रवेशाच्या चर्चा होऊ लागल्या आणि पुढे जाऊन त्याच्या बायकोने म्हणजे स्वाती मोहोळने भाजपचेच म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या बड्या नेत्यांच्या उपस्थितीत प्रवेश घेतला. नुकतंच राजकारणात एंट्री करायची म्हणून शरद मोहोळने सध्या गुन्हेगारी जगताला आपल्यापासून दूर ठेवलं. छोट्या मोठ्या गुन्ह्यांपासून ते पार दहशतवाद्याचा खात्मा करणारा हा माणूस आता राजकारणात एंट्री करणार होता. पण तेवढ्यातच या गुन्हेगारी जगतामधून नवा शरद मोहोळ तयार झाला आणि त्याने या शरद मोहोळला संपवलं. चूक ही चूक असते, कायदा मोडणाऱ्या प्रत्येकाला शिक्षा व्हायलाच हवी. मात्र गुन्हेगारी जगतातील हे हल्ले, कायदे, सुव्यवस्था यावर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. अशाच अपडेट्ससाठी आणि नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा.